महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय नामदार श्री योगेश दादा कदम यांच्या विशेष प्रयत्नाने, पाठपुराव्याने मंडणगड आगार येथे पाच नवीन कोऱ्या बी एस सिक्स पाच बसचे लोकार्पण आज नामदार श्री योगेश दादा कदम यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी स्वागत आगार व्यवस्थापक यांनी केल्यानंतर आमदार साहेबांचे औक्षण सौ प्रज्ञा दरीपकर यांनी केले. सदर कार्यक्रमास मंडणगड शिवसेना तालुका प्रमुख श्री प्रताप दादा घोसाळकर, तालुका संघटक श्री अनंतजी लाखन, महिला समन्वयक सौ अस्मिताताई केंद्रे, उपतालुका प्रमुख श्री सुरेशजी दळवी, हरिश्चंद्रजी कोदेरे, शिवसेना विभाग प्रमुख श्री इरफानभाई बुरोडकर, विभाग प्रमुख श्री संजयजी शेडगे, विभाग प्रमुख श्री दीपकजी मालुसरे, विभाग प्रमुख श्री आनंदजी भाटे, शहर प्रमुख गटनेता श्री विनोदजी जाधव, युवासेना कोकण निरीक्षक श्री चेतनजी सातोपे, तसेच शिवसेना युवासेना महिला आघाडी मंडणगड तालुका कार्यकारिणी, सरपंच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, बूथप्रमुख, आजी माजी पदाधिकारी व महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. तसेच मंडणगड आगाराचे श्री मदनीपाशा बहाउद्दीन जुनेरी आगार व्यवस्थापक सौ प्रज्ञा दरीपकर, वाहतूक निरीक्षक श्री मिलिंद जाधव, प्रसारक श्री सागर विचारे, वरिष्ठ लिपिक श्री विलास इटकर, लेखाकार श्री राकेश पाटील, वाहतूक लिपिक श्री रामेश्वर कदम, श्री राहुल भुसारे, चालक वाहक चालक तथा वाहक यांत्रिक कर्मचारी उपस्थित होते.
हा विषय त्यांना सांगितलं होता. रुपये कुठे आहे? हा नालासोपारा पुणे गाडी, रत्नागिरी गाडी जिल्ह्याची आहे ना.
ह्याचा विषय म्हणतोय का आपण? कारशेडचा विषय त्यांचं म्हणणं आहे की काहीतरी दुरुस्तीची आवश्यकता, काहीतरी सुधारणा करण्याची आवश्यकता आहे.
विभागीय अभियंत्यांना कळवलेलं आहे, ते कोटेशन घेतात आणि कॉन्ट्रॅक्ट घेऊन होईल ते.
हा, मग ते कोटेशन तयार करून घ्या आणि मला सांगा, ते मी सांगून ते क- लगेच करून घेतो ते.
शौचालयाची एक व्यवस्था पाहिजे आपल्याला.
काय आहे सामान आहे का?
नाही, खूप अडचण आहे, महिलांना खूप त्रास होतो.
नाही नाही. पाण्याची उपलब्धता आहे तुमच्याकडे? पाणी आहे व्यवस्थित?
साफसफाई होत नव्हतं व्यवस्थित वेळेवरती.
आपला आपला फंडा मंडा करून घेऊ. पत्र तयार करून घेऊ लगेच. राजेश.
मुळे डोंगर खोऱ्यामध्ये त्या सहजरित्या फिरू शकतात आणि अ, भारमान कमी आहे म्हणून अनेक बसेस या रद्द होत असताना आपण पाहतो, त्या तोही प्रश्न त्याच्यामधून मिटणार आहे. म्हणून पुढच्या टप्प्यांमध्ये आपण मिनी बसेस या आपण अ, कोकणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपण आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपल्या दापोली खेड मंडणगड तालुक्यामध्ये देखील ह्या बसेस लवकरच येतील. आज मंडणगड तालुक्यामध्ये या पाच बसेसचं उद्घाटन किंवा अनावरण करत असताना नक्कीच मनामध्ये आनंद आहे. मंडणगड तालुक्यातील जनतेला अ, आपण एक चांगली सुविधा आजपासून उपलब्ध करून दिलेली आहे आणि अतिशय सुसज्ज अशा या बसेस आहेत. अ, सुरक्षेच्या अ, दृष्टीने देखील या बसेस चांगल्या आहेत. अ, त्यानंतर अ, ज्या काही इथे अ, बसमध्ये अ, कॅमेरा देखील असणार आहे. अ, ड्रायव्हरसाठी देखील ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या देखील इथे आपण उपलब्ध केलेल्या आहेत. इमर्जन्सी बटन असेल, अपंगांसाठी ज्या सुविधा असतील, या सगळ्या म्हणजे सुसज्ज असलेल्या आंतरराष्ट्रीय स्तराच्या बसेस ह्या एस टी महामंडळामध्ये आज प्राप्त होत आहेत आणि त्यापैकी पाच बसेस ह्या आज मंडणगड तालुक्यामध्ये आलेल्या आहेत.